नागपुरात सिगारेट आणि रोख रकमेच्या चोरीचा एक मोठा गुन्हा उघडकीस आला आहे. एका पानठेलातून दीड लाखाहून अधिकची रोकड आणि सिगारेटची चोरी झाली आहे. पोलिसांनी अत्यंत कमी वेळेत आरोपीला अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या आरोपीवर शहरातील इतरही अनेक चोरी आणि गुन्ह्यांचे आरोप आहेत. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर वृत्तामध्ये. नागपूरच्या सदर पोलीस स्टेशन हद्दीत एका पानठेला मालकाने तक्रार दाखल केली होती. त्यांच्या पानठेलातील फ्रीजमध्ये ठेवलेली एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम आणि दहा हजार रुपयांचे सिगारेटचे तीस पॅकेट असा एकूण एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. गुन्हा दाखल होताच तपास पथकाने तात्काळ कारवाई सुरू केली आहे. गोपनीय माहिती आणि ठोस पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी गौरव रवी भोयर वय पंचवीस वर्ष या आरोपीला एम I D C परिसरातनं ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपीने आपला गुन्हा कबूल केला आहे. पोलिसांनी आरोपीकडनं चोरी झालेले सिगारेटचे पॅकेट्स आणि गुन्हा करताना वापरलेले दुचाकी वाहन जप्त केले आहेत. विशेष म्हणजे जप्त केलेली ॲक्टिवा एम एच एकोणपन्नास बी डी पासष्ट त्रेपन्न धंतोली पोलीस स्टेशनमधील चोरीच्या गुन्ह्यात नोंद आहे. एवढंच नाही तर आरोपीने चौकशीतील गिट्टी खदान आणि राणा प्रतापनगर इथूनही दोन ॲक्टिवा गाड्या चोरल्याची कबुली दिली आहे. तसेच सदर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन बॅटरी चोरीच्या घटना आणि एटीएम फोडण्याचा प्रयत्न यांसारख्या अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी गौरव भोयरला बारा नोव्हेंबर रोजी अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
सदर पोलीस स्टेशनमध्ये पाठीमागच्या महिन्यामध्ये एक बहरामजी टाऊन या ठिकाणी करण यादव यांचा पानठेला होता. तो पानठेला रात्री अचानक पहाटेच्या सुमारास पाठीमागून कोणतरी फोडून पानठेल्यामधून सिगारेट्स आणि त्याची रोख रक्कम मित्राकडून आलेली रक्कम होती, त्याने त्या पानठेल्यामध्ये ठेवली होती दीड लाख रुपये, असे एकूण एक लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल चोरी गेलेला होता. त्या गुन्ह्याचा आम्ही तपास करत असताना पोलीस स्टेशनकडील डी बीचे पथक, पी एस I Ghogre आणि त्यांची team, A C P madam, D C P sir आणि सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपास चालू असताना काही C C T V footage प्राप्त झाले. त्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे तपास पथकाने आरोपी निष्पन्न केला. आरोपी निष्पन्न केल्यानंतर त्याचा शोध घेऊन आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे. ताब्यात घेतल्यानंतर आरोपीकडे कसून चौकशी केल्यानंतर आरोपीने पानठेला फोडल्याचा गुन्हा कबूल केला. नमूद गुन्ह्यामध्ये आरोपीने त्यावेळेस सिगारेट आणि रोख रक्कम चोरल्याचा गुन्हा दाखल होता, परंतु यामध्ये ज्यावेळेस आरोपीकडे कसून चौकशी केली त्यावेळेस असं लक्षात आलं की त्या ठेल्यामधून फक्त त्याने पा सिगारेट आणि काही चिल्लर रक्कम चोरली होती. तर दीड लाख रुपयाच्या रकमेबद्दल जास्त तपशील त्याच्याकडे नव्हता, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा फिर्यादीला या समक्ष चौकशीकरता बोलवलं. त्यास फिर्यादीला कसून चौकशी केली असता असं लक्षात आलं की जे फिर्यादीकडे त्याच्या मित्राने दीड लाख रुपये रक्कम ठेवण्यासाठी दिली होती, ती रक्कम फिर्यादीने त्या पानठेल्यामध्ये न ठेवता ती घरीच ठेवली होती, परंतु गैरसमजुतीतून त्यांनी ती रक्कम पानठेल्यामध्ये ठेवली आहे असे समजून त्या दीड लाख रुपये किमतीचा रकमेसह सिगारेट चोरी गेल्याचा तक्रार दिली होती. तर संपूर्ण सिगारेट चोरी गेलेल्या सिगारेटचे मुद्देमाल तसेच एकूण दीड लाख रुपये रक्कम फिर्यादीकडून हस्तगत करून गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आले. यातील आरोपीचा आम्ही अधिक कसून तपास केला असता असं लक्षात आलं की हा आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे. याच्यापूर्वी त्याच्या गुन्हे दाखल नाहीत, परंतु त्याने जे काही इतर गुन्हे केले होते त्याच्यापैकी त्याने आम्हाला धंतोली पोलीस स्टेशन, त्याचबरोबर गिट्टीखदान पोलीस स्टेशन आणि गिट्टीखदान राणा प्रतापनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनच्या परिसरातून ॲक्टिवा वाहन चोरी केल्याचं आम्हाला त्याच्याकडून निदर्शन झाले. अधिक कसून केला तपास करून त्याने नंतर ते वाहन ज्या ठिकाणी घाण म्हणून त्याच्या मित्रांकडे ठेवली होती तिथून ते वाहन जप्त करण्यात आले आहे. संबंधित वाहन चोरी संबंधाने संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्याप्रमाणे नंतर अजून कसून तपास केला असता त्याने काही ठिकाणून ज्या बॅटरीज असतात जनरेटरच्या त्या बॅटरी चोरल्याचं निदर्शन झालं. त्याप्रमाणे आम्ही खात्री केली असता त्याच्याकडून तीन बॅटरी हस्तगत करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्या संबंधाने सदर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. अशा प्रकारे आरोपीला अटक केल्यानंतर त्याच्याकडून पानठेल्यातील चोरीचा पूर्ण मुद्देमाल, त्याचबरोबर त्यांनी चोरी केलेल्या तीन मोटरसायकल आणि तीन बॅटरी असा एकूण मुद्देमाल आपण त्या आरोपीकडून जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये तीन लाख चौतीस हजार रुपयाचा मुद्देमाल आहे तो जप्त करण्यात आला आहे.